अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकांचा पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी बिरसा फायटर्सचे नंदुरबार संघटनेकडून गट विकास अधिकारी पंचायत समिती शहादा व तळोदा यांना देण्यात आली. शहादा येथे निवेदन देताना बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, प्रभुदत्त नगरचे अरुण पावरा, लोहाराचे सुरेश पवार, रामदास मुसळदे व तळोदा येथे निवेदन देताना बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, लिची चापडा गाव अध्यक्ष वनसिंग पटले, तळोदा तालुका सचिव किसन वसावे, हाना पटले आदी कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यात अवकाळी पाऊस पडत आहे. दिनांक 4 मे 2025 ते दिनांक 12 मे 2025 दरम्यान नंदुरबार जिल्ह्यात विविध ठिकाणी अवकाळी पाऊस पडला आहे आणि पडत आहे. अवकाळी पावसामुळे नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. जिथे जिथे शेती पिकाचं नुकसान झाले आहे तिथे पंचनामे करणे आवश्यक आहे. अवकाळी पावसामुळे धान्य भिजले आहे. गहू, मका, हरभरा, कांदा इत्यादी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळणे अत्यावश्यक आहे. तरी आपल्या तालुक्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांची पाहणी करून पंचनामे करण्यात यावे व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून गट विकास अधिकारी पंचायत समिती शहादा व तळोदा अशा दोन ठिकाणी करण्यात आली आहे.